आणि हे अशा कोनाड्यात आहे, कोनाड्याचं ठेवून आहे मस्त गोरे. हा चांगले गोळे ठेवून आहे.
हो.
आम्ही रोज उठलो का माझ्यासोबत ती पोट्टे माझ्यासोबत पोट्टे खाऊ लागली, मी खाऊ मस्त. <laughs> आणि आमच्या गावात तिथं बुड्या बाड्या आहे, आमच्या आजीला माहिती देवा साईचा एक घोडा. कोणता सण आला, कोणता उत्सव आला, आता तीज मला आला येते बा तीज, तिथे कर द्यायची तुम्ही देवा सायचा बा एक घोडा.
हो.
म्हणजे आजी प्रत्येक एकदम येते. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं बघा, आमचं काय चालू आहे हे बघा. सुमित्रा काय करताय पहा आता तुम्ही. आता तर हे लागली आता चिचा फोडाले. आणि मी आता हो पुस्तक वाचत, कालच आणले होते पुस्तक. आता मी शिरलो मित्रांनो बालपणात, म्हणजे बालपणात पुस्तक वाचण्याची आवड होती, वाचायला नाही भेटले. आता हे घेतलं मी पुस्तक, कालच आणले. हे बघा, अरबी भाषेतील सुरस चमत्कारिक गोष्टी, एकूण 6 भाग घेतले. तर यातला एक भाग मी मामाच्या घरी वाचला होता लहानपणी, तर तो भाग वाचायची मला आवड होती, म्हणून डायरेक्ट त्यातला एक भाग वाचता मी, अल्लाउद्दीन आणि जादूचा दिवा हा भाग वाचता. तर मस्त भाग हे पुस्तक आहे. आता मस्त जीवनाचा आनंद घेण्यात चालू आहे आता या पुस्तकाच्या माध्यमातून. तुम्ही तर लागली आता मस्त चिचा फोडाले. हे बघा, कुठे आणले हो चिचा?
रानातून आणल्या चिचा, मागच आणल्या होत्या. आता कसं आहे, आता फोडून ठेवतो म्हणलं, थोडशा सोकू घातल्या तर चांगल्या राहते मग उन्हाळभर पावसाळाभर. फोडून ठेवले चिचरे, चिचरे काढून ठेवले तर चांगले राहते, नाही तर चिचरे राहिले तर खराब होऊन जाते, किडा लागते.
चांगले आहे ते. हा, आणि कधी लागलं आपल्याला तर हे काय ते म्हणते चिचोनी बनवता येते, चिंचेचा सार बनवता येते. कधी लागलं तर मस्त राहते तब्येतीले, बरं वाटते खाले, जिभेले चव येते.
हो,
आलं उन्हात तानातून आलं चिंचेचं पन्न करता येते, पेता येते. आणि पाण्या पावसाचं किंवा उन्हाळ्यामध्ये जिभेले चव राहत नाही उन्हामुळे, अशा वेळी थोडीशी आपण चिंचेचा सार बनवला, भातासोबत पोळ्यासोबत खाल्ला तर मस्त वाटते. तर ते आता हे चालू आहे, आता हे फोडणं सुमित्रा दादा मस्त पैकी.
चिचा फोडून ठेवल्या आता.
आता कोणते कामही नाही, काहीच नाही, घरीच राय नाही आता, कामधामं काहीच नाही आता. आजपर्यंत होते कामधामं, सुमित्राला भेटले. आणि माणसाला काही जास्त काही काम भेटत नाही, बायाला जास्त काही काम भेटत नाही, माणसाला भेटले तर काही ना काही भेटते, एखादं भेटते फक्त काम.
आता चालू आहे आता असं मित्रांनो. तुम्ही पाहिले का मित्रांनो असे चिंचा आयुष्यामध्ये? गावाकडचं आता हे असंच चालते. आता चिचा फोडणं आता असं बघा कशा फोडते आता. आता हे चिंच, आता हे थोडीशी फुटूनच आहे, पहिलंच फुटून आहे, त्याचा टरफल पहिलंच निघून आहे. याच्यामध्ये राहते बी, बी काढून घ्यायची आणि मग याचे हे बनवते ना याचे गोरी तुला बनवता येते नाही चांगले गोरी.
हो. बनवता येते.
आता आमची आजी मस्त बनवायची गोरी. आता सध्या आमच्या चिचा आमच्या आमच्या म्हणजे आमच्या वाटणीच्या ज्या चिचा होत्या त्या आमच्या काकाच्या हिशावर गेल्या होत्या, त्यामुळे त्या चिचा भेटत नाही. तर आता ह्या चिचा थोडीशा आम्ही थोडे थोडीशा आणतो, कधी कुठल्या सापडल्या तर झाडाच्या येथून, आणि मग अशा काढून ठेवतो, गोरा बनवून ठेवते सुमित्रा. त्याला हिगिन लावते का नाही मीठ गिन?
हो.
हो.
मीठ लावून ठेवतो वाळू घालून, मग चांगले राहते.
वर्षभर टिकते ना मग.
हो.
आता बनवशील याचे मस्त का याची काही नाही काही तिथं सार.
का? हां, सार बनवू.
आता मित्रांनो मग कसं झालं, मी 4-5 दिवस झाले कंट्रोली गहू खायला वाटत नाही अजिबात. हे गहू ना कंट्रोली गहू नाही, आम्ही विकत घेतलेले गहू 35 रुपये किलो घेतले गहू. माटले गहू आहे ते तर बेचव आहे त्या गहू, चवच नाही त्या गव्हाला, आणि त्याच्या पोळ्या धरा होत नाही, नुसते फाटून जाते पोळ्या. तर 4-5 दिवसाला का वाटतं का म्हणाले, नुसतं भातच खायच्या. आणि लहानपणापासून मला सवय होती पोळ्या खायची, बापूले आणि मले, आणि भातच खायच्या वाटते. तर आता मग कसं झालं, भात होता, आता भाजी सकाळची आम्ही चून केलं होतं, चून दिलं संपून, कोरडा भातच खाऊ, मला गोड लागते कोरडा भात, खाऊनच टाकला मी मग. आता हे मला का माहीत, आता मी होतो ह्या कामात, आता हे पुस्तक वाचून चालू होतं, कुठं आता करून मागते म्हणलं सुमित्राला, म्हणलं आणि टाकतो म्हणलं आता भात, म्हणलं कोरडा भात करून टाकला. आता थोड्या वेळ झाला. आता हे लक्षात नाही होतं काय, आता पाणी करून दे म्हणून, याचं पाणी पटकन बनते, केलं असतं आणि खाल्लं असतं तर मस्त जमलं असतं. जाऊ दे म्हणलं खाऊन टाकलं. आता हे बघा कशी फोडते आता सुमित्रा, पाहून घ्या आता तुम्ही. अशा प्रकारे चिचोरे काढते आता. आणि मित्रांनो कसं आहे मित्रांनो, ते चिचोरे जे आहे ना त्या त्याच्या आतमध्ये जो घर असते चिचोऱ्याच्या, तोही चांगला आहे, त्याबद्दल चांगला आहे ते. आता असा कडक आहे, म्हणजे पाण्यामध्ये भिजवून खा लागते, त्याचं फल काढून टाकायचं, भिजवून खायचं, मस्त लागते.
इंचू की डसला ना मित्रांनो, इंचू चिचोरा गरम करायचा त्या जागी आणि मग ते घुसळायचं, त्याचं हे काढायचं, त्याचं घुसळून काढायचं लेप इंचू जसं त्या ठिकाणी लावायचं. मी काही तो उपाय केला नाही, पण असं काही लोक सांगते, लोक केला की नाही उपाय म्हणतात तसा आपण काही काही जुनी लोक सांगत आहे, जे आजोबा आहे ते सांगतच आहे, मी काही तेवढं माहीत नाही. पण शक्तिवर्धक आहे मग 100%. आता कोणाला का वाटन, चिंच आंबट असल्यामुळे यांना खोकला सुद्धा जाते मित्रांनो. भले चिंच आंबट आहे, काही काही लोकांना का वाटते गैरसमज आहे, चिंच खाल्लं तर खोकला येत आहे म्हणते. ज्याची तब्येत खराब आहे पहिलंच, तर आंबट असल्यामुळे थोडंसं जंतू संसर्ग होते या गळ्यामध्ये, आणि ते अति खाल्लं तर होते, मध्यम खाल्लं आपण तर याने काही तेवढा उपाय नाही होत.
पण आम्ही तर नेहमीच खातो याची.
खोकला मस्त यानं खतम होते,
गरम आहे चीज,
खोकला खतम होते यानं, आणि यानं अन्न पचते चांगली, भूक चांगली लागते, तोंडाला चव येते पुन्हा.
गरम आहे चीज. हो, याच्यावर काही रासायनिक फवारू राहत नाही, काही नाही.
काही नाही राहत.
हे एक निसर्गाचं हे आहे तर.
नैसर्गिक नैसर्गिक पिकते ते.
हो, आम्ही तर नेहमीच खातो.
मस्त मजा येईल आपली हे खाल्ले. आमच्या घरी पहिलं पोतं पोतं दोन दोन तीन तीन पोते आहे तिचा मस्त आमची आम्ही फोडो, आमची आजी मस्त फोडू लागे आणि ते बनवे मस्त आमची आजी गोळे मस्त.
हो.
आमच्या अशा कोलाड्यात आहे, कोलाड्यातच ठेवून आहे मस्त गोळे का चांगले गोळे ठेवून आहे.
हम्म. हो.
आम्ही रोज उठलो का माझ्यासोबत ती पोटते माझ्यासोबत, पोट्टे खाऊ लागली, मी खाऊ मस्त.
हम्म. हम्म.
<laughs> आणि आमच्या गावात तिथे बुड्या बाड्या आहे, तिच्या आजीला माहिती देवस सायचा बाई एक घोडा, कोणता सण आला कोणता उत्सव आला, आता तीज मला आला येते बा तीज, तिथे कर द्यायची तुम्ही दिवस सायचा बाई एक घोडा, म्हणजे आजी प्रत्येक माहिती दिवस सायचा बाई एक घोडा म्हणत जाय, माझी देत जाय, घेऊन जात जाय, कितीही लोक ये.
हो. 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 हो, चिचोनी चांगलं लागते ना. भातोडे संग करते ना हा असं.
हो मस्त मजा येते म्हटलं हे खाले.
भातोडे तरून.
आणि मोहरसुद्धा आम्ही आणले मित्रांनो. आम्ही मोहराला जातो म्हणलं तर रोजचं पाणी आहे, अर्ध्या अर्धा हवा पाणी का
हो, पाणी आता नाही येत आहे, पण आता बाप कमी झाले म्हणे मग पडणं.
हो.
आता कसं आहे,
आता मोह पडणं कमी झालं म्हणे. बापूला विचारलं मोह आहे का म्हणलं, पाणी हो पाण्यानं मंदामध्ये ताल करून टाकला आता म्हणतात.
15 दिवस झाले आणि जास्त पडत आहे, तर आता हे पाणी. हो,
तर जाळी भेटत नाही आम्हाला, बरोबर पायटच पाणी आहे का आहे दवा फरक पायटच धरला होता पाण्यानं, तमाशा केला, जाळी भेटत नाही आम्हाला पाण्याच्या टाइमली.
सकाळी उठलं का पाणीच राय.
आणि मग नंतर त्याच्या जण्या टाइमली गेलं तर मग ते मोह खाऊनच आहे. बापूला मी विचारलं फोन लावून, हा आहे का मोह म्हणून, तर बापू सांगेल काहीच नाही म्हणे, नाव खाल्ले म्हणे, मग काही ढवळं खाऊन टाके.
मोकाट ढोरं जायचं ना. हम्म.
आता गोष्ट आहे.
चिचा सुद्धा खाते बकऱ्या, चिचाही नाही ठेवत. हवा आला का पडते मस्त, तर खाते. मी येतो ना, मी त्या बकऱ्या करता चिचा येतो ना, तर बकऱ्याच खाऊन टाके माझ्या हातातल्या.
खाते बकऱ्या कमी खाते का तिथे?
खूपच खाते.
आता आपली गोष्ट मोबाईल चालू आहे ना. आता मित्रांनो मस्तपैकी जीवनाचा आस्वाद घेणं चालू आहे मस्त. आता मी बालपणात शिरलो. आता बालपणात जे उपभोगायला भेटलं नाही ते आता भेटायला लागलं आता. आणि मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ काऊन का जास्त पाहत नाही का हा का मला माहीत नाही. मी पाहत जावा आमचे व्हिडिओ, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. आणि आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून मित्रांनो. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. आणि नवीन असाल तर आमच्या अशाच गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.